आज पाहूया जात्यावरच्या ओवीमधून श्रीकृष्ण जन्माचा सोहळा. जलमले किस्नदेव गोकुळी दिवा लावा, सावळ्याचं रूप त्याच्या मावशीला दावा. जलमले किस्नदेव त्याचं रूप कोणावानी, त्याचं रूप कोणावानी जवसाच्या फुलावानी. लोकांच्या मावश्या करत्यात नसुनसा, यशवदा माईनं किस्न वागवला कसा. मारिली साती बाळ किस्नदेव तो आठवा, देवकी माता बोल त्याला गोकुळी पाठवा. सावळा किस्नदेव पिवळा लेतो गंध, पिवळा लेतो गंध त्याला राधिकेचा छंद. श्रीकृष्णाचा जन्म हा आपल्याला बहुतेक पौराणिक कथातून प्रचलितच आहे, परंतु जात्यावरच्या ओवीमधून यशोदा मातेची महती तिने वर्णन केलेली आहे. त्याचबरोबर सावळ्या श्रीकृष्णाचं रूप हे जवसाच्या फुलासारखं आहे अशा प्रकारे ती व्यक्त करते. तसेच देव देवकीच्या पोटी जन्म घेतलेला कृष्ण यशोदेने सांभाळला, त्यासाठी किती मनाचं मोठेपण लागतं हे ती ओव्या गाता गाता व्यक्त करताना आपल्याला दिसते. देवी देवतांवर जात्यावरच्या ओव्या गुंफून त्यांचे स्मरण भल्या पहाटे करणे ही तिची एक प्रकारची मानसभक्तीच होती.